काकू खरंच पण तुम्ही सांगत होत्या ना ते खरंच बरोबर आहे. कोमल अपशकुनी आहेच आहे, घरफोडी आहेच आहे, त्यात भांडणं लावी पण आहे. अशी भांडणं लावते का दुसऱ्यांना दुसऱ्याला मारलं पाहिजे अशीच भांडणं लावते ते. अव माय गंगा अन ते कोमल दोघी करनाकटे आहे, म्हणूनच तर माईच्या कोमलले त्या गंगाने नेलं. व काऊन नेलं? कारण की माईची कोमल करनाकटी आहे अंगचीच आणि ते गंगाई करनाकटी आहे. म्हणजे करनाकटे करनाकटे सोबत राहिले म्हणजे त्याच्या जाळ्यातलाही लोक फसते एखादा मानं. म्हणजे एक काम दोघं जण करून तर लवकर नाही होत काय, तशासारखं काम करते ते. म्हणून नाही काय त्या गंगीनं माईच्या कोमलीले तिच्या घरी नेलं. हाव काजी काकू, मग तुम्ही मला पहिले नाही सांगितलं काकू? हा माईवर तर तिनं करणी गिरणी नसून केली, एवढ्यात माई आई नुसतं माया रागच करून राहिली बापा. अमाय काही सांगता येते का बापा केली गेली असेल तर? पण नाही नाही, तुझ्या आईवर करणी गिरणी नाही केली, तुझ्या आईचे कानं भरले गेले, कानं भरले तुझ्या आईचे. पोरी अशा राहते पोरी तशा राहते, पोरी याच्यासोबत पळते, पोरी त्याच्यासोबत पळते. हा मी म्हणतो दुनियानं काही करावं पण आपण झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवावं ना. आपला अंधार आपण पाव, लोकांना काय दाखवावं, लोकांचा अंधार लोक पाहत बसते नाही काय. चालली लोकांच्या घरातला अंधार पाहिले, भल्ली बेकार सवय आहे तुझ्या आईले एक न्या घ्या कोमलले, बस बाकी कोणालाच सवय नाही तशी. हो ना बाई, काय झप्प झप्प मारलं बापा, आणि त्या गंगीने भल्ल झप्प झप्प मारलं तुले. काय वय माय एवढ्या जोरान मारत असते काय, मरता मरता वाचली त्या गंगीने तुले, सुरीच खुपसलीस तिच्या पोटात आता. पण ते कोमती मनात गेली म्हणून ते आवरली तरी आवरली नसते कोणाला ते. आणि पाय बरं माय, तरी तू आईने त्या विचार नाही केला, केला का तू आईने विचार का बा पोरीले मारून राहिली, इले काही बोलू दे किंवा मग मा पोरीला तरी वाचवायला जाऊ दे. पण तू आई नाही, तू आई शब्दानं काही नाही बोलली, तू आई खाली मान टाकून पाहत बसली, पण तू आईनं काही म्हटलं नाही, कारण की तू आईले तू प्यारी नाही आहे बाई, तू आईले तू नको नकोशी आहे. मला पण आता तसंच वाटते काकू, मी माझ्या आईचा बाबाचा इतका विचार करते की नाही बा, मी जर यांचं नाक कापलं तर यांना कसं वाटेल, किंवा कोणासोबत पडून गेली तर यांना कसं वाटेल, तेच ते ना. तर मी इतका विचार करते पण आई माझा काहीच विचार नाही करत. धप्पा धप्पा घरी ठेवून दिल्या आणि बाहेर तर गंगा काकून धप्पा धप्पा ठेवून दिल्या. काय सांगू तुम्हाला, काही नाही माय, मला नाही वाटत तू आईले का तू हवी हवीशी असन म्हणून, त्याला तू नको नकोशी आहे. हो अव किती काही काही करो पोटच्या पुरीनं, मी तर म्हणतो का कोणाला मारून जरी टाकलं ना, माय शेवटी माय असते, खंबीरपणे मागं उभी राहते. कोणाला आपल्या पोरीवर एक शब्द काय एक हात नाही उचलू देत ना. तू आई ना तर सारे हा म्हणे मार म्हणे, इले मेली तरी चालते म्हणे, अशी म्हणे तू आई खरंच तू इथे आई वय. हो ना, मी काय करू आता सांगा, काय करू? अहो काही नाही माय, आपण आपल्या मनानं जगायचं, जसं पटेल तसं जगायचं. हा काही मायबापाचा विचार नाही करायला लागत. मायबापानं आपला विचार केला तर आपणच मायबापाचा विचार करायचा, आणि मायबापाच जर आपला विचार नाही करत असन मग त्याच्या डोक्यावर नाचव तू, मग तर कोणीच नाही म्हणत तुले. आणि शांताबाईला मला नाही वाटत तुझ्यासोबत काही फरक पडत असन बा म्हणून, आता तर बिलकुलच नाही वाटत तिला फरक पडते ना पडते फक्त कोमलसोबत. कोमलनं फूक मारली असेल तिच्या कानात का फक्त ना फक्त कोमलले सगळेजण प्रेम केलं पाहिजे, बाकीच्याला कोणी प्रेम नाही केलं पाहिजे. आता तसंच पाय, पिंकीवर कोणी प्रेम करते काय? नाही करत, सगळे लोक प्रेम कोमलवर करते. कोमलला फूक मारली आहे सर्वेले. नाही हो काकू, माझी आई तर माझ्यासोबत काल परवापर्यंत चांगली राहत होती, मागं ते गंगा काकून सांगितलं पण होतं तरी पण माझी आई माझ्यासोबत चांगली राहत होती. आता 2 दिवस झाले कोमल नुसतं माझ्या घरी येत आहे आणि काय आहे काय ते काना भरून चालली जात आहे. त्यामुळे नाही की माझ्या आईचा बिहेवियर मध्ये खूप चेंजेस आलाय.
हो ना माय, मग 2 दिवस आलती म्हणते ना, तर दोन दोन दिवसात फूक नाही मारणं होत का बा? अशी फूक मारली त्यात काही अंतर मंतर राहते वाटते, ते फूक मारली का माणूस बदलूनच जाते. पण नाही बाई, तुझ्या आईवर असर होऊच नाही शकत काय, कारण की तुझी आई पायवरी आहे म्हणते, तर पायवऱ्या लोकांवर तो असर होत नाही फूक मारायचा, मला जेव्हापर्यंत माहित आहे. तर तुझी आई नाही का खुद न अशी करू राहिली, म्हणजे तुझ्या आईला तू पाहिजेच नाही, तुझ्या आईले बस. असंच करतो मी, काही शिकत नाही फिकत नाही, काही मायबापाचा विचार नाही करत, मायबाप आपला विचार करते काय धप्प धप्प लोकांना मारू देते, त्याच्यापेक्षा तर मग कोणासोबत पळून गेलं तर ते चांगलं आहे. तो तरी बिचारा कोणाला हात नाही उचलू देत, त्याला का माहित पडलं ना का मले गंगा कोण मारलं, गंगा कुले उभ्याने चिरते तो मायावाला, आ त्याला माहित नाही म्हणून सांग. मी एक काम करतो ना, काही मायचा विचार नाही करत मी, त्याला बोलावतो आणि त्याच्या घरी चालली जातो, नाहीतर त्याच्या आई बाबाला सगळं माहित आहे, घरचा तोही चांगला आहे, पळून चालली जातो मी, इथं राहू नाही का अर्थ नाही आहे तसाही. हो बाई चालली जाय चालली जाय, शिक्षण शिकून काही अर्थ नाही आहे व. शिक्षण शिकून कोणाचं बोलायला झालं सांग, अव काही अर्थ नाही आहे शिक्षण शिकून. हे पाय आम्ही MBBS degree डिप्लोमावाले इथं पडलो आहे आम्ही, आम्हाला कोणी विचारून राहिलं का नाही विचारून राहिलं, काही अर्थ नाही आहे शिक्षण शिकून. चालली जाय नवऱ्यासोबत तिकडे आनंदात तरी राहशील, चांगला पैसेवाला येतो, मस्त खायचं मस्त प्यायचं मस्त राहून, काही कोणाचा विचार नाही करायचा. हो मायबापच काय काय जीवनाला पुरून राहिले काय, आज न उद्या लग्न करावंच लागते, नाहीतर ते मायबाप कोणते गुणवान आहे कोणते कदरीचे ते मायबाप आहे व. पाहिजे माय आली तर खरी, पण तुही माय डबल पायन घेऊन माया घरी तर डबल धप्प धप्प मारन तुले. अशी कशी मारते तिने मारावं फक्त. आता माझ्या बॉयफ्रेंडच्याच घरी पळतो मी, तशी आता पळतोच मी 2-3 दिवसात, तुम्हाला सांगूनच जाईन मी जाईन तर. आता सध्याच फक्त नाही काय 2-3 दिवस राहू द्या मला इथं, आणि त्याच्यासोबत मला कन्व्हर्सेशन करू द्या बरोबर, काय आहे कसं आहे सगळं काही व्यवस्थित, पुढचा गेम लावून जुगाड लावून मस्त पुढच्या संसाराचा मस्त त्याच्यासोबत मी पळून चालली जाईन. आणि बस जमाना मामाईले बोंबलत, ते मला नाही वाटत बोंबलत बसून म्हणून, पण जे काही असो तिले काही तर वाटत लोक तर काही म्हणून तिले नाही काय. हो बाई, पण काकू तुम्ही माझे एवढे कामं केले, एक काम करा आता, कोमलले जिवंत गाळा किंवा मग जिवंत कुठे फेकून द्या किंवा मग तिले जाईन मारा, कसंही मारा पण जीवानं मारा. काकू बाया माया मनात फक्त ना फक्त कोमल खटकून राहिली, आता तिले मारल्याशिवाय मला चैन पडणार नाही. म्हणून आता आपला कामयाब व्हासाठी पहिले कोणता प्लॅन आहे, पहिले आहे कोमलले मारून टाकणं, त्याच्यानंतर मी माया पाहत बसून पहिले कोमलले मारून टाका. कसं व कसं ते आता येतही नाही, हुशारी झाली जराशी, कायची हुशार मेंदाळच आहे, जाऊ द्या ना मी करतो बरोबर, पण आता तिला माझ्यासोबत नाही बोलन गड्या. बरं बरं बघते मी काय करायचं आहे तर, पण मिशन कोमलले मारून टाकू ह्या 2-3 दिवसात, त्याच्यासाठी तर आम्ही टपलोच आहे व, तिला उद्या मारतो तर आम्ही आज मारतो, पण मौका भेटला पाहिजे. बरं बरं करू मग आपण त्याचाही प्लॅन करू. अन येतो मी आता. हो हो ये बाई ये. कुठं चालल्या महाराणी? नाही कुठं चालल्या म्हटलं, हाफ ड्रेस घालून हा मार बुतळा गितळा पाळून केसायचा, कुठं चालल्या तुम्ही एवढा मॉडर्न बनून? कुठं म्हणजे मी चालली बाहेर, काम आहे मले. एक कानाखाली देतो हा माणसासारखी सांगतं चालली मी घुमाले, कोण हाय नाही का घरात कोणाला सांगाले आई मी इथं चालली आई मी तिथं चालली, काही जाण लागत बाहेर. वय करत अभ्यास कर, अभ्यासात निवाळ नाही पडत, शाळेत नाही जात ना फाळेत नाही जात. 80 भेटले म्हणे मला 80. अव त्याला चार तू चणे, ज्याला दात नाही आहे, मला दात आहे, मला चणे चारून राहिली का तू? आई बाहेर म्हणजे मी आरती ताई सोबत चालली आहे. आरती ताईला MSCIT मध्ये जात आहे म्हणते ना, सुट्टी आहे, तुम्ही आरती ताई सोबत चालली आहे. अमाय बाई, आरती सोबत? अव तू दुनिया सोबत जाय, आरती सोबत बिलकुल नाही जायचं ना. आरती सोबत बिलकुल दिसायचं नाही तू ना. हा बिलकुल चांगली नाही आरती. अव लय बेकार आहे आरती, तुला माहित नाही काय झालं असतं. काहून नाही, काहून नाही, काय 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 झालं, काय झालं, काय झालं काही विचारू नको. त्या आरतीनं कोमलले म्हटलं का उभ्यानं चिरते तू माझ्या घरी येशील तर. हरामखोर नालायक बेशरम कुत्री कात्री एवढ्या रंगाची बोलली म्हणते. अहो गंगा काकून बाहेर ओढलं, ओढत आणलं तिले, धप्प धप्प मारलं. अहो गंगा काकून सुस्ती नाही केली, मग धप्प धप्प मारलं, चांगली मारली डोळ्या घ्या सुजीपर्यंत. मग काय काय करते आरती? काही याची आहे का बापा, सुधी आहे का आरती? आरती लय गेली, लय पोचली चीज आहे आरती. अमाय आई हो का हो बापा? मग नाही तर काय, बिलकुल नाही राहायचं आरती सोबत. आरती संगत चांगली नाही आहे. एक कांदा सडला का सारे कांदे सडते, तुला माहित आहे काय? हा हे पाय आई, एक कांदा सडला का बाकीचे कांदे सडते, म्हणजे ती सडली आहे म्हणून मी सडन नाही, मी सडन असं तुला वाटते काय? पाय बाई I, सडणं नाही सडणं ते माझ्या हातात आहे. हा माणूसच जर जाग्यावर राहिला, संगत कोणतीही असो, माणसाने स्वतःची संगत नाही सोडली ना, माणूस जसा आहे तसाच राहते. हे पाय, तुम्हाला ज्ञान काही पाजू नको, जेवढं सांगितलं तेवढं अटेन्शन करा. अमाय आई, पण तू मला सांग, अहो तिच्यासोबत बेकार वागली ते कोमल सोबत. कोमल आहे तशीच, पण मला जाऊ दे, मला तिच्यासोबत काही घेणं नाही असं त्याचं काही पण, पण ते माझ्यासोबत चांगली राहते, माझ्यासोबत सगळ्या गोष्टी बरोबर आहे, तर मी काय तिच्यासोबत इपट आणू तू सांग मला. इपट कोण आण म्हणते तुले? कोण आण म्हणते इपट? मला अभ्यास आहे बाताई, मी येत नाही बस असं म्हटलं तर काही होऊन राहिलं काय? नाही काही होऊन राहिलं काय? आणि त्या पोट्टीले मी म्हणतो माझ्या घरी 17 डाव यायचं नाही, पिंकीचं दहावीचं वर्ष आहे, तिला अभ्यास करायला लागते, आणि महापोरीसोबत जास्त राहायचं नाही बे, तू बिघडली पोरगी आहे, तू पोचली व्हायची आहे. कायले कायले एवढ्या रंगाचं बोलायला लागते व? नाही कायले बोलायला लागते? काऊन मग काऊन तुला काय करायला लागते? तू घरात जाणं, अभ्यास कर ना, अभ्यासात निवाळ पाड, मग बाकी गोष्टीत निवाळ पाडजो. ए पिंकी, झाली का ग तयारी? चाल ना. हे पाय बाई आरती, माई पिंकी काही येत नाही तुझ्यासोबत, आणि तिला अभ्यास करायला लागते, दहावीचं वर्ष आहे तिचं वाला, आणि बार बार काही तू माझ्या घरी येत नको जात जाऊ, महापोरीला काही घेऊन नको जात जाऊ. तुझी संगत चांगली नाही आहे, ते वळण चांगलं नाही, ते संस्कार चांगले नाही आहे, म्हणून महापोरीला बिलकुल न्यायचं नाही. तुला समजलं काय? महापोरीला न्यायचं नाही, महापोरीला बिघडवायचं नाही. तू बिघडली तू बिघड, माझ्या घरी यायचं बी नाही याच्या बादमध्ये, सांगून राहिली मी तुले. हा आणि फालतूपणा करायचं नाही, जबरदस्ती न्यायचं, सांगून राहिली मी तुले. याच्या बाद म्हणशील काकू काय बोलली. माय आई जाऊ दे ना, आई काऊन अशी करता बाबा, काऊन अशी करता आई, जाऊ दे ना मला. पिंकी अगोदर शानपणा नको करू, जेवढं सांगितलं तेवढंच करत जाय. माणसाने जेवढं सांगितलं तेवढंच करावं, जास्त उत्मास नाही करावं, समजलं काय? हे पाय उत्मास करू करू हे पोट्टी पाय कशी बिघडली, मायले नाव हे ऐके अन त्या कोमले उभ्याने चिरतो म्हणे, काय हाय काय नाही इथं तर. <laughs> काकू खरंच तुम्ही पण आता मला पिंकी सोबत राहू दे, असं काय गुन्हा केला मी? कोमल कोमल काहीच वाईट नाही आहे का? सगळं काही तिच्यामुळे झालं आणि तुम्ही सगळं मलाच दोष देताय का? काकू असं केल्याने होते का? आ काकू मी पण एक मुलगीच आहे ना, छोटीच आहे ना, मी पण जास्त मोठी नाही आहे, मला लेकर वाईट नाहीच आहे. माझ्या ऐकून तर साध्य नाही, माझ्या आईचं माझं मन तुम्ही जपवू शकत तर माझ्या आईचं तर मन जपा. माझ्या आईनं केवढं केलंय तुमच्यासाठी आणि आता तुम्ही असं करता का आमच्यासोबत? आ हे पाय बाई, कोमल कशी आहे कोमल कशी नाही आहे ते मला सांगू नको तू. आणि ते तुला मला सांगावे नाही कशी आहे ते आम्हाला सगळं मला माहित आहे. हा तिचं कान कान खबर आणि तिची नक नक खबर आम्हाला माहित आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राहिली गोष्ट त्या मायची मन जपाची. त्या मायचं मन आम्ही कवाय जपतो, तिच्यासाठी जीव का प्राण. पण तिची जनपद अशी निघाली म्हणजेच की तू, अहो तुले तर आम्ही वाऱ्यावर सोडून देऊ. त्या मायनं कसं तुला वाऱ्यावर सोडलं, आता तुला बी आम्ही वाऱ्यावर सोडतो. आमच्या घरी यायचं नाही बाई, बस विषय खतम. तू कशी म्हणे कोमलले माझ्या घरी येशील तर उभ्यानं कापन. आता याच्या बाद तू जर माझ्या घरी आली तर उभ्यान तुझी जबान कापन, लक्षात ठेव. तू म्हणशील का रश्मी काकू काय बोलून राहिली, पण कोमलच्या बद्दल तुला जे काही केलं त्याच्याबद्दलचा राग माया म्हणत आहे, म्हणून सांगून राहिली मी. मा पोरीला बिघडवायचा प्रयत्न नको करू, तू बिघडली तू बिघडत बस. बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे ना काकू, काही प्रॉब्लेम नाही आहे मला. ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं असेल का तुमची मुलगी बा घरात राहून चांगली राहते तर ठीक आहे. ऐन ज्या मुलीला जास्त मायबाप दाबते ना तेच पोरगी नालायक निघते. हे माझी गोष्ट लक्षात ठेवता तुम्ही. हो हो, घरात दाबून ठेवल्यानं नालायक निघते आणि बाहेर घुमल्यानं त्यासारखे निघते. अहो मला दोन्ही नाही ठेवायचं आहे. मापोरीला पाय मी कशी वळण लावतो तर त्या मायनं तुला वळण लावलं, पण तू स्वतःहून दुसऱ्या रस्त्यावर चुकीच्या रस्त्यावर गेली. हा त्यात तुझ्या मायचा दोष नाही, त्यात तुझ्या दोष आहे, समजलं काय? आणि आम्हाला नको सांगू का घरात राहून कशी राहते आणि बाहेर फिरणं कसं होते ते आम्हाला सगळं डोळ्यानं दिसून राहिली. तू अशी असं कसं काही नाही का तू बिघडली नाही, चांगली बिघडली आहे तू, बस पयाचीच बाकी राहिली आहे. हा माय बाई, ठीक आहे ना काकू, ठीक आहे ताई. आता मी काहीच नाही करू शकत त्यात. आता माझी आई नाही म्हणते तर मी काय करू? हो हो ठीक आहे ठीक आहे, घरात बसली राय. हे पाय बाई पिंकी, तेवढ्या डाव तुला घुमायला नेते तर कुठे नेते? तिच्या कामासाठी नेते. ते कवा अशी म्हणते का येवो पिंकी मी तुला अभ्यास शिकवतो, येवो पिंकी हे खाली ये ते खाली ये, ते पोट्टे बोलावते का तुले? नुसतं कुठे जात असलं, कुठे घुमायला जात असलं म्हणजे सोबत कोणतरी पाहिजे बा, म्हणून चालली तू लंडुरीसारखी तिच्या मागं कुत्र्यावानी. आ अहो बाई, कधी तू तुले असं म्हटलं ती ना जाय जाय पिंकी अभ्यासाचा ना मी तुला अभ्यास सांगतो, असं काही कधी म्हटलं का तिनं? म्हटलं काय सांग? अमाय आई, मला कोणाची गरजही नाही आहे व माय, मी तशीच हुशार आहे, तशीच अभ्यास केला ना तर तशीच हुशार होतो हाय ना, तर मग तशीच हुशार होय तू, बिलकुल कोणाच्या मागे जायचं नाही. सांगून राहिली मी तुले, मी घरी असो नसो कामाला जाव घरी जाव, तुला कोणाच्या सोबत जायचं नाही, अभ्यास करायचा आणि मस्त राहायचं. काय करावं गड्या, एक काम करतो, शांतीसोबत राहणे सोडतो ना बोलणे सोडतो. बोलणं आणि राहणं सोडलं का हे अगावचे माझ्या पोरीवर आपता येत नाही. मग तिची पोरगी लय बदमाश आहे, एखाद्या वेळेस मारून फारून दिलं तर माझ्या पोरीला उभ्याने चिरून गिरून टाकलं तर. शांती आली म्हणजे शांतीला सांगतो बाई का माझ्यासोबत बोलत नको जात जाईन, माझ्या घरी येतही नको जात जाईन, मी त्या घरी येत नाही जात जाईन, मी बोलत नाही जात जाईन. बापा वायशीपणा याच्या अगोदर समजदारीनं काम घेऊन घेतो. हां आले नाही पाहिजे ते माझ्या घरी म्हणा. जाऊ दे, आले गेले सांगतोच मी तिला तसं. गंगा, अय गंगा, पाय बाई शांताबाई, तुला मी सारख्यानं इपटपणा आणल्यापेक्षा समजदारीनं सांगतो, भांडण करून सांगितल्यापेक्षा तू याच्यानं मायाच्यानं किंवा मग आपल्या दोन परिवाराच्या मधात भांडणं लागले आहे तर ते कोणाच्यानं लागले आहे? मा पोरीच्यानं, त्या घरी त्या पोरीच्यानं. ठीक आहे ना, माई पोरगी त्या घरी येन तर ते उभ्यानं कापल्या जाईन बाई. त्याच्यापेक्षा आम्हाला उभ्यानं कापूनही नाही घ्यायचं आहे ना, आमचं तोंड आम्हाला वापरूनही नाही घ्यायचं आहे. म्हणून मी सांगून राहील तुले, तू माझ्या घरी नको येत जाऊ, मी त्या घरी नाही येत जाईन. तू माझ्यासोबत नको बोलत जाऊ, मी त्यासोबत नाही बोलत जाईन. बस विषय संपला.
इपटपणा म्हणजे गंगा, आता इपटपणा सांगला ना तू ना, बोलत नाही म्हणत तर असं असते का व? हा लेकरं लेकरं भांडले त्यात आपल्या बायकायचा काय आहे हो बापा, काही दोष आहे का आपल्या बायकायचा? मग तू बोलणं सोडतं का हो एखादा मानं? अशी नको करू व गंगा, अशी नको करू माय. बोलणं सोडतं काय म्हणजे शांताबाई, तुला माहित नाही व, माय अंतकरणाला लय घाव बसलाय तो. तिनं उभ्यानं कापतो म्हटलं ना, ते चित्रच माझ्या डोळ्यासमोर येऊन राहिलं का हे उभ्यानं कशी कापन बा म्हणून, अशी अशी कापन बा म्हणून. अव लय भयानक विचित्र विचित्र स्वप्न पडून राहिले मला शांताबाई, म्हणून मी तुला सांगून राहिले बापा, तू 4 दिवस माझ्यापासून दूरच राह, त्या पोरीला दूर ठेव, मी माझ्या पोरीला दूर ठेवतो, बस विषय संपला बाई शांताबाई. आतापर्यंत जे झालं ते ठीक होतं, जाऊ दे, जे झालं ते झालं, आता तू कुठची ना मी कुठची बापा, बस. गंगा मला सगळ्या गोष्टी माहित आहे, तुला महापोरीला एवढ्या मारलंय व, मी ना शब्दानं काही म्हटलं का तुले, म्हटलं का काही? तू महापोरीला सुरीने मारायला चालली होती, मी ना काही म्हटलं का तुले? नाही म्हटलं का? माया पोरीची चूक आहे बा, जाऊ दे, जे मारत असेल गंगा ते मारू दे, तिची मावशीच होय, मावशीच मारून राहिली शेवटी. मी हा विचार केला गंगा ना, तू डायरेक्ट बोलतच नाही म्हणते बिचारे, काय माय अशी नको करू बिचारे गंगा, बोललं माय माय म्हणलंय दुखते व गंगा, अशी नको करू माय, गंगा अशी नको करू माय, बोलणं नको सोडू बापा, मी जगणं सोडून देन, तू बोलणं सोडून देशील तर. हे पाय माय शांताबाई, कोणाच्या बोलल्या नाही बोलल्या ना कोणी मरणं कोणी जगणं सोडत नसते. मरणं आलं तर माणूस मरते आणि जगणं असलं तर माणूस कसाही जगते. म्हणून त्याच्याबद्दल तर तू मला काही सांगू नको. तू तर एवढी काही हाय नाही का स्वतःहून मरशील म्हणून. आ म्हणजे अशा गोष्टी नको काढू म्हणा. लाभ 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 चुकलं मायावाला, असं नाही बोलायला पाहिजे होते मी ना शांताबाई. पण ठीक आहे, तू माझ्यासोबत नको बोलत जाऊ. कसं आहे आपल्या लेकरं लेकरं ती पडते माया, त्याच्यापेक्षा नाही बोललेलं बरं. आणि तू कशी म्हणशील मले, जेव्हा मा पोरीले त्या पोरीने म्हटलं होतं का उभ्यानं कापन, तेव्हा तुम्ही तिला मारलं, काही उभ्यानं तिला कापाची धमकी दिली का नाही दिली असेल ना? तू काय बोलली असेल त्या पोरीले, काहून अशी बोलली आणि काय अशी बोलली? धप्पा धप्पा मारलं असतं तर ती आज सुधारली असती. तुला मी मागच्याच वेळेस सांगितलं तिचा कारनामा, तू नाही ऐकलं का नाही ऐकलं, शेवटी तुला पोटचं लेक होय म्हणून गोड झालं. तसं नसतं शांता. नाही व गंगा, अशी नको करू ना माय. तुला काय वाटते मा पोरीले बोललेले? अ गरीब मी तिला बदा बदा काढलं बिचारे त्या दिवशी काल, आणि मग बाहेर आहे, तू नाही काढलं मी नाही काढलं, जरा जरासं लय मारलं माय पोरीले माई. मी अजूनही बोलून नाही राहिली माय पोरीसोबत मी त्याच्या ना. गंगा अशी नको करू बापा, अशी नको करू गंगा. बोल ना, मी माझ्या घरून बिचारी जेवली नाही कावली नाही त्या घरी आले. गंगा अशी नको करू आता, अशी नको करू माय. हे पाय माय शांताबाई, लढणं पळणं काही करू नको. माया मन झालाय कठोर. मा पोरीच्या बाबतीतली कोणती गोष्ट असली का माया मन कठोर होते, मग ते जवळची काऊन नाही असो का दूरची काऊन नाही असो, मला त्याच्यासोबत काही घेणं देणं राहत नाही. तू लढ का पळ काही कर माय शांताबाई, मी किती लढली असं अंतकरणातून माया मले माहित, पण तू तुझ्या पात बस आता. तू ना माया काय होता तो रिश्ता तो कालपर्यंत होता, काल भांडणापासून तू तुटला बाई. आता इथं जुळणं शक्य आहे अशक्य आहे ते. <laughs> गंगा गंगा मला कोमल सोबत तरी बोलू दे, कोमलची तरी भेट घेऊ दे हो, तब्येत गिब्येत कशी आहे बोलत होते मग जरासं काऊन अशी करत माय गंगा. आता मला त्या घरात यायची उजागर नाही आहे का हो बापा? नाही माय शांताबाई, माय पोरगी कोमल कोमल स्वभावाची आहे, तिच्या मनात तुझ्याबद्दलचा राग नाही, त्या पोरीच्या बद्दलचा राग नाही आहे. ते घरात काम करू राहिली, जेवण करू राहिली, तिने जेवण काम करू दे. आणि मी इथं रस्त्यावर उभी आहे याच्यासाठी तेच विचार करत बसली होती की त्यासोबत बोलायचं का नाही. मी विचार केला त्यासोबत नाही बोलायचं, म्हणून तू महापोरीला भेटू नको माय, काहीच नको करू, जाऊ दे. मी पाहतो महापोरीला सगळं काही करतो मी, ठीकठाक आहे सगळं, जाय तू आता. उलट माय पोरगी मला कालच म्हणे बापा, हो म्हणे आई म्हणे शांता काकू सोबत बोलशील नाही काय म्हणे. आ हो, अशी माया मांग लागली होती, एक झापड खाल्ली तिने मग आजची. शांता काकू सोबत बोल बोल म्हणे ते, मी नाही म्हणत. ते मी ना तिले मारलं मारलं मी ना तिले, तरी माई पोरगी एवढं होऊनही तुमचं नाव घेऊन राहिली. हो व गंगा माहित आहे हो माय, मले सगळ्या गोष्टी माहित आहे. व कोमल कशी आहे, तू कशी आहे, सगळं माहित आहे. पण अशी नको करू माय एखादा मान, अशी नको करू हो बाबा. कोणाकडे पायन हो मी, कोणाकडे पायन, तू सांग, तू सांग कोणाकडे पायन. शांताबाई झालं गेलं पार पडलं. आ आपला कालपासून रिश्ता खतम झाला बस. आता झालं, तू त्या घरी जाय, मी माझ्या घरी चालली. माझ्या घरी यायचं नाही शांताबाई बस. माझ्या घरी येशील तर आम्ही असं उभ्यानं कापणार नाही, समजलं? माझ्या घरी येशील तर आदर सन्मानच भेटन तुले, पण तू आता माझ्या घरी नको येऊ, तुला आदर सन्मान भेटन नाही. हा म्हणजे कसा आदर सन्मान नाही भेटन त्या पोरीनं? माझ्या नजरेतून तुले तर तुले उतरवलं आणि तिले तर तिलेही उतरवलं. हा माझ्या राग आता विकोपाले गेलाय. माझ्या राग बोलत असेल तर मला माहित नाही काय बोलून राहिला कुकरचे कुकडे, पण आता माझ्या राग बोलताय. जेव्हापर्यंत मी थंडी होत नाही, जेव्हापर्यंत माझ्या मनात येत नाही, तेव्हापर्यंत आपला रिश्ता तुटलाय फुटलाय बस. आता तो सुडायला लय टाइम लागन. गंगा माय देवा काय झालं रे ये? नमस्कार कोमल मॅडम. हा बेटा नमस्कार. किती भोळी आहे व, जशी दिसत भोळी तशी हाय तू भोळी. म्हणजे काय म्हणते पिंकी, काय झालं ग? एवढी पण प्रेमळ नको बनू जेवढी तू आहे नाही. म्हणजे तुला म्हणायचं काय आहे? मला म्हणायचं एवढंच आहे का का व? इथं तिथं फूट पाडून तुला काय भेटते व? काय भेटते तुला इथं तिथं फूट पाडून? आता काय केलं तू ना, गंगा काकू ते शांत काकू ती इपट आणलं, आणि कोमल तुया स्वतःच आणि त्या आरती इपट आणलं, आणि तुयाच्या ना मायात ना त्या आरती ते इपट आलं. माई माई म्हणते का आरती सोबत राहत नको जात. तू मला सांग त्यासोबत राहून काय करू? तू पहिली आजीबाई, आजीबाई सारख्या गोष्टी सुचते तुला, आणि मी पहिली मॉडर्न जमान्याची, मला मॉडर्न गोष्टी पाहिजे, सगळ्या मॉडर्न राहिले पाहिजे, मॉडर्न लोक पण पाहिजे, सगळ्या गोष्टी मॉडर्न पाहिजे. मॉडर्न पाहिजे हा, त्याच्यासाठी आपण घरचं पण चांगलं असायला पाहिजे, पैसेवाला. गरीब असल्यावर मॉडर्न तर कधीच नाही बनू शकत. माय बाई पाय बरं म्हटलं का नाही, तू चबरी आहे ना, चबरी आहे तू, दुसऱ्याची कशी अवकात काढाव ते तुला बरोबर समजते. तुला शेवटी दाखवलीस ना माईवाली की मी गरीब आहे म्हणून. अशीच अशीच खुपट काढी, अशीच पिंटूची आहे तू. पाय ओ बाई पिंकी, तू माझ्यासोबत कायसाठी आली ते कामाशी बोलतोय, फालतूच्या गोष्टी माझ्यासोबत बोलू नको. जेवढी मी आहे ना माझ्या उमरेचा लिहाज करून बोलतो, समजलं काय? मोठ्या व्यक्तीसोबत मोठ्या माणसासोबत आपली उमर पाहूनच बोलायचं, समजलं काय? नसन काय ऐकून तसं बोलणं होत तर लवकर चालली जाई. मला असं वाटतं की तू माझ्यासोबत नको बोलू, मी आजीबाई आहे ना, मी आजीबाई ठीक आहे. तू चांगली मॉडर्न आहे ना, मॉडर्न जग, जाय तिकडे, मला काही नाही करायला लागत. हो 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 हो, भांडणं लाव्या वानाचे हुशार आहेस तू, चांगली हुशार आहे. तू मला सांग काय झालं असतं? लढत पळत घरी नसती आली तर गंगा काकूला माहित नसतं पडलं, झाकली मूठ 1.25 लाखाची राहिली असती. नाही नाही, तुला शौक आहे ना, रिश्ते कसे बिखरले पाहिजे, कसे तुटले पाहिजे ते तुला समजते, तुलाच सांगावं फक्त लोकांना ते. हो म्हणूनच तर तू ना त्या कमला काकूले सोडलं, आता गंगा काकूच्या उरावर येऊन बसली. आता गंगा काकूच्या उरावर येऊन बसली तू, आता गंगा काकूले खाशीन आणि तिथं नाही झालं तर मग शांता काकूच्या घरी जाशील. शांता काकूच्या घरी बिन जातच तू तिला खाऊन टाकलं, बातच तिचा संसार बिखरवून टाकला तू ना. घर कसं उद्ध्वस्त करायचं ते तुलाच समजते फक्त. बाय पिंकी, जास्तीची आगाऊची बोल नको, एका थापडीत उलटीच पाडन. का व इथं भल्लं ते तोंड चालून राहिलं, आणि बाहेर जेव्हा ते शांता काकूची पोरगी बोलली तेव्हा तिथं फिसक्या गायला तू ना. म्हणजे लोकांसमोर दिखावा करतो का तू, कमी कोणाला तोंडाला तोंड देत नाही, मी शांत बसतो? आ काय काय दिखावा करता का मग तू लोकांसमोर? दिखावा नाही करत. तिथे शांत काकू होत्या ना, मोठा माणूस बोलत होता ना, मग मोठा माणूस बोलत असल्यावर लहान माणसाला मदत तोंड मारायची गरज नाही, त्याच्यामुळे मी चूप बसली होती. चाल चाल चाल, शिकू नको इथं, दिखावा करतो तू, दिखावा. आणि एक ना एक दिवस हा दिखावा सगळ्याच्या समोर येईल, सगळे खरी खरी काय परिस्थिती आहे ते सगळ्याला समजन. आतापर्यंत सगळं आमचं चांगलं चालू होतं, तू जेव्हापासून आली तेव्हापासून आमच्यात फुटा पडायला तयार झाल्या. अहो माय बी पिंकी, काय झालं हो बाबा, कायच्या फुटा पडायला तयार झाल्या व? आता माहिती काकू, ते फुटा म्हणजे कसे आहे, आम्हाला प्रकल्प दिला आहे, त्या प्रकल्पामध्ये अशा फुटा पडलेल्या अशा भिंती भिंती करून आणजा म्हणे, आमचा प्रकल्प आहे तो. तेच कोमल ताईला विचारायला आलती का कसं करायला लागते बा म्हणून. हो काकू. हाव काय, बरं बरं. आई काय करू राहिली मा? काकू आई आहे ना घरी, आईले म्हटलं मी कोमलताईच्या घरून येतो म्हटलं, कोमलताईला जरासं प्रकल्पाच्या बद्दलच विचारून येतो म्हटलं. हाव का? हो काकू. बरं बरं, विचार माय विचार, कोमल हुशार आहे आमची, विचार. हो हो, हुशार काय चांगलीच हुशार आहे <laughs> म्हणजे खूपच हुशार आहे कोमलताई. हो पाय कशी बदलली पोट्टी, हे हुशार आहे, हे चला काय म्हणा. असं आहे मग कोमलताई ते नाही? हो बेटा असंच आहे. ठीक आहे ना, मी तुला खराब वाटतो ना, मी खराब, तू चांगली तू चांगली, तू मॉडर्न मी गावठी, मी आजीबाई, चालते मला, मला कोणी काही म्हटलं तरी चालते. ठीक आहे ना, प्रत्येकाला देव दिसते, प्रत्येकाला प्रत्येक गोष्टी म्हणजे वेळ गेल्यावर लक्षात येत असते. बरं ठीक आहे, हा चला मग भेटू उद्या. हो हो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करतो की तुम्ही चांगलेच असाल. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, बाय, टाटा.